प्रकाशा येथे वादळी वाऱ्यासह झाडांची पडझड. प्रकाशा. सविस्तर वृत्त असे. प्रकाशा येथे संध्याकाळी 4च्या सुमारास तुफान वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी जोराने येत होत्या. प्रकाशा बसस्थानकापासून तर ग्रामपंचायतच्या हार्दिक स्वागत कमानी गेटपर्यंत जागोजागी भाजीपाला व नाश्त्याचे छोट्या मोठे दुकाने थाटलेले असतात. रोज संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत मजूर वर्ग व गावातील महिला भगिनी बाजारहाट करायला येत असतात. त्यावेळी अतिवेगाने वाऱ्या वादळासह पावसाचा जोर वाढल्याने व्यवसायांची मोठी तारांबळ उडाली होती. तर या चक्रीवादळात प्रकाशा पोलीस स्टेशन परिसर, अंगणवाडी, आंबेडकर नगर परिसर तसेच चिकन शॉप अशा अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली. झाड पडलेल्या ठिकाणी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. तसेच शहादा तालुक्यातील वन विभाग, प्रकाशा ग्रामपंचायतकडून गावातील जीर्ण व कमकुवत झाडांची पाहणी करून होणारी दुर्घटना टाळावी, तसेच लोंबकळत असलेल्या फांद्यांची व उंची असलेल्या झाडांची कटिंग करून झाडांना जगण्याचे आयुष्य द्यावे. झाड हे आपल्या पृथ्वीवर निसर्गाने मनुष्याला दिलेली अमूल्य भेट आहे. मनुष्याला जीवन जगण्यासाठी झाड अतिशय महत्त्वपूर्ण साधन आहे. मनुष्यच नाही तर पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना जीवन जगण्यासाठी वृक्ष महत्त्वाची भूमिका बजावतात. तसेच नैसर्गिक आपत्तीपासून आपला बचाव करतात, किंबहुना ते आपले पालन पोषण करत असतात. मानवी जीवनामध्ये झाडांचे खूप महत्त्व आहे. आपल्याला आवश्यक असणारा ऑक्सिजन हा झाडांमुळेच मिळतो. म्हणून आपले देखील कर्तव्य आहे की झाडांची योग्य पालनपोषण करून त्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी प्रयत्न आपल्याकडून झाले पाहिजे, अशी अपेक्षा प्रकाशा गावातील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली जात आहे. दिनेश सामुद्रे, LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रतिनिधी, प्रकाशा.